काय किंमत याची वाली?
हे जोडीचे 60,000 रुपये.
सगळं किती दाते हा?
ते करतात आवरीला आहे.
कसं जावं? कामाला कसं आहे?
कामाला एकदम ओके.
काम आहे ओके.
हो, कामाची गॅरंटी.
कामाची गॅरंटी. याची किंमत आहे?
त्याचे 30,000 रुपये.
30,000 रुपये. किती दाते हा?
हा बैल होईल.
बैल वहिले. कामाला कसं आहे?
कामाला चांगला आहे ना.
कामाला चालू आहे.
हो.
याची किंमत काय?
ते आपण विकलं 27,000 रुपये.
27 गेला. किती दाते होता?
हा बैल होईल होता आधी.
हा का? काय ना आपलं वाला?
शफीक भाई.
शब्बीर भाई. फोन सांगा मला.
हा, 9923 61 68 66.
फोन नंबर. हां हां कुठले आपण?
वैजापूर मस्की.
वैजापूर. बघा मित्रांनो, यांची दर रविवारी धावून असला असतो बाजारामध्ये. तर खात्रीशीर बैल बाजार आहे.
खात्रीशीर भेटतील काय? नाही, गॅरंटी कामाची.
तर तुम्ही आमच्या मार्फत चॅनल आले तुम्हाला अजून डिस्काउंट भेटेल बैलामध्ये.
हो, भेटेल.
काय किंमत बैलाची आहे? किंमत काय? किंमत किती दाते आहे?
किंमत 45,000. 6 दाते.
कामाला कसं आहे?
दोन्ही खांदी चालू आहे.
दोन्ही चालू आहे. बोल घेऊन जाणे कमी जास्त. कुठले आपण?
खामगाव.
काम. बरं, फोन नंबर काय आहे?
8975 56 38 8.
काय नाव आपलं?
रेणुकाका काय की.
ठीक आहे मित्रांनो, बघा तुम्हाला ही वस्तू तर यांना कॉन्टॅक्ट करा. एक नंबरची वस्तू आहे. काय काय बैलांची आहे किंमत किती आहे?
सांगायला 1.5 होती.
किती आहे? एक एक पाच सांगायला एक पाच आहे. किती दाते हा? कामाला कसं आहे? कामाला कसं आहे म्हणलं? चालू आहे. काय ना आपलं वाला?
बांधा.
कुठले आपण?
खैरी लिंबू.
और फोन सांगा, फोन नंबर.
हा, 98 22 85 88 03.
हां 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 ठीक आहे मित्र, बघू शकतात बैल जोडी एक नंबरची आहे. लागत असेल तुम्ही याला कॉन्टॅक्ट करू शकता. कामाला सारा भाऊ इथे की तुम्ही आमच्या मार्फत आले त्यांना अजून कमी जास्त होऊन जाईल तुमच्या बोलीमध्ये. यूट्यूबवर आहे आम्ही. इसकी किंमत बायांची किती जाते हा?
एक झाला एक साधा.
कामाला कसं आहे?
पूर्ण गॅरंटी.
फुल गॅरंटी. किती किंमत बैलाची आहे? काय किंमत आहे? 36,000. किती जाते हा? कामाला कसं आहे? काय काय किंमत बैलांची आहे? किती? 90,000. किती जाते हा? कामाला कसं आहे? चांगलं आहे, फुल गॅरंटी. कुठलं आपण?
बागाचीवाडी.
और फोन नंबर काय?
96
हां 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 ठीक 33.
80 18 33.
बघा मित्रांनो, ही बैल जोडी लागेल तुम्हाला कॉन्टॅक्ट करा.
क्या किंमत बैल की है?
ये किंमत है इसकी 45,000.
की दाती है?
आधा ते.
आधा काम कैसा आहे?
कामाला चांगला आहे.
कामाला चांगला आहे का? कुठले आपण?
बिडकीन, जांभेगाव.
काय नाव आपलं वालं?
समीर पटेल.
और फोन सांगा.
समीर शेख पटेल.
फोन सांगा, फोन नंबर.
Phone number 9764844286.
ठीक. किती किंमत आहे?
या बैलाची किंमत 1,01,000.
किती दाती हा?
हे सहा सहा दाते.
कामाला कसा आहे?
कामाला पुऱ्या कामाला चालू आहे.
जात कोणती बैलांची? जात कोणती बैलांची जात?
जात जात खिलार आहे ना.
खिल्लार आहे का? बघा, एक नंबर आहे, बैल जोडी आहे. चल ठीक आहे. हो, काय किंमत बैल की आहे?
हं?
किंमत काय किंमत?
85.
85. किती दाती हा?
हां, करतात आवारी.
किती दाती माझी? कामाला कसं आहे?
क्लिअर आहे.
क्लिअर आहे कामाला पूर्ण. दोन्ही काय क्लिअर आहे.
चांगले घेतले आम्ही.
हां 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 हां.
घेतले का?
हा, 81 ला.
कितीमध्ये घेतले? 81मध्ये. चल ठीक आहे. बघा मित्रांनो, याची झाला आहे 81मध्ये सौदा झाला आहे बैलाचा.
येतो मग त्याला सांगतोय ना, एक एक सांगा 85.
कुठले आपण?
घेणार आहे का?
ढोरकीन ढोरकीन पैठण.
दोडके पैठण.
देणार आहे गोळेगाव.
देणारे गोलेगाव, खुलताबाद तालुक्यामधले.
हा, खुलताबाद तालुका. हा.
किती घेतले हा बैल?
1.25 ला.
किती दाती आहे?
पडदात.
करदाते. कामाला कसे?
चांगले.
कुठले आपण?
ढोरकीन पैठण तालुका.
दोडके. शेतकरी का व्यापारी?
व्यापारी आहे.
व्यापारी. ठीक आहे. काय आपला फोन नंबर काय? हां हां.
9822764511.
बघा मित्रांनो, पैठण आले हे बैल घेण्यासाठी लासूर बाजारामध्ये आणि हा बैल घेतला आहे 1,25,000 25ला.
25 ला.
खिल्लारी बैल जोडी घेतली आहे यांनी. कुठले बैल आहे?
हे 90 ला घेतले.
90ला. किती दाती आहे?
कडदात.
जात कोणी बैलांची?
हा,
जात कोणी बैलांची?
दात.
जात जात जात.
जात कंधारी आहे.
कंधारी आहे का?
देवणी.
देवणी. कामाला कसे आहे?
काम सगळी गॅरंटी.
सर्व काय गॅरंटी. ठीक आहे.
हा, नाही.
काय काय बैलाची या?
हे 85.
85.
हा, कडदा धावरी.
किती दाती आहे? कामाला कसं आहे?
आम्हाला भरपूर गॅरंटी फुल.
फुल गॅरंटी.
हा, पंडित शिवलाल कचवा, गोळेगाव.
काय नाव आपलं वालं? कुठले आपण? गोळेगाव. और फोन सांगा.
गोळे पंडित शिवलाल कचवा.
Phone number, phone number, phone number.
राहणार हां 96 96 73 21
हां हां हां
रस्त्यात
76 60
हां.
अच्छा लाना था ना.
76 60.
ठीक आहे मित्रांनो, बघा तुम्हाला हे बैल लागत असेल कॉन्टॅक्ट करा.
वाईलों को क्या बारीक लाया रस्ते.
हां, चालेल.
शेतकरी आहे, यांच्या घरी बी बैल असतात विक्रीसाठी, घेऊ शकता आणि पाहू शकतात. भैया
45,000.
किती जाते हा?
आदत आहे.
हा जाते. कामाला कसं आहे?
कामाला टांग्याला चालू आहे.
चांगला चालू आहे का? किंमत काय बोलले? 45,000. जोडी का? मग मित्र टांग्याची बैल आहे, 45,000 जोडी. कुठले आपण?
बाबुलगाव.
बापरगाव. काय नाव आपलं?
सचिन जाधव.
फोन सांगा.
सचिन किशोर जाधव.
Phone number.
8768605822.
ठीक आहे मित्रांनो, बघा तुम्हाला टांग्यासाठी हा बैल तुम्ही करू शकतात. टांग्यात स्पेशल आहे.
काय किंमत बैलांची आहे? किंमत किती किंमत?
1.5 लाख.
1.5 लाख. किती दाती आहे?
सहा सहा
कामाला कसं आहे?
कामाला सगळ्या कामाला चालू.
सर कामाला चालू आहे.
खात्री.
कामाची खात्री पूर्ण आहे. कुठले आपण?
कोपेश्वर.
कोपेश्वर. का नाव आपलं आलं?
संभाजी काकडे.
संभाजी. फोन सांगा. Phone number, phone number.
8600.
8600.
336197.
ठीक आहे. बघा मित्रांनो, तुम्हाला लागत असेल जोडी यांना कॉन्टॅक्ट करा. काय किंमत बैल की? किंमत किती?
केवढे? 75.
75. किती दाते आहे?
सहा सहा दादे.
कामाला कसं आहे?
सगळ्या कामाला चालू आहे.
सर्व कामाला चालू आहे. कुठले आपण?
आम्ही सरला भेट.
चालेल. आपला फोन सांगा, फोन नंबर.
8888 575542.
हां हां. काय नाव आपलं आलं?
अल्ताफ सय्यद.
काय काय बैलांची या? काय किंमत बैलांची काय?
सांगायला 35 सांगू.
35 आहे. 35 किती? 1.35. किती दाते आहे?
सहा सहा.
कामाला कसं आहे?
कामाला सांगायचं वाखराला.
फुल गॅरंटी. काय नाव आपलं आलं?
संभाजी शिवाजी काकडे.
कुठले आपण?
कोपेश्वर.
आपला फोन सांगा, फोन नंबर.
9322 109815.
हां. ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला बैल लागत असेल तर यांना कॉन्टॅक्ट करा. काय किंमत बैलांची? किती दाते आहे? कामाला कसं आहे? फुल कामाला चालू आहे. कुठले आपण? कोजेवाडी. काय नाव आपलं आलं? फोन सांगा, फोन नंबर सांगा.
97 64 64
हां हां. फोन नंबर सांगितलं नाही वाटतं.
18 77.
ठीक आहे. बघा, तुम्हाला बैल लागत असेल ना हा, यांना कॉन्टॅक्ट करा.